बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Deglur. आमदार स्थानिक निधितून उपजिल्हा रुग्णालयात मारले बोरवेल, रुग्णालयात झाले पिण्याच्या पाण्याचे सोय. देगलूर उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांसाठी पाण्याच्या सोयीसाठी स्थानिक विकास आमदार निधीतून बोअरवेलच्या कामाचे भूमिपूजन जितेश अंतापूरकर यांच्या हस्ते करण्यात आले. दरम्यान येथे मारलेल्या बोरवेलला भरपूर पाणी लागले असून आता येथील रुग्णालयातील रुग्णांना लवकरच मुबलक पाण्याची व्यवस्था होईल. येथील उपजिल्हा रुग्णालयात दररोज शेकडोपेक्षा जास्त रुग्णांना उपचार केले जाते. मुबलक पाण्याअभावी रुग्णांच्या नातेवाईकांना होटलमधून पाणी विकत घ्यावे लागत असे. सीमावर्ती भागातून ही येथे खूप मोठ्या प्रमाणात नागरिक उपचारासाठी येतात. उपचारासाठी येणारे रुग्ण सोबत त्यांचे नातेवाईक यांना वापरण्यासाठी व पिण्यासाठी थोडीफार होणारी पाण्याची काटकसर पाहता जितेश अंतापूरकर यांनी कायमस्वरूपी पाण्याची चणचण दूर करण्यासाठी देगलूर उपजिल्हा रुग्णालयात बोरवेलला निधी देऊन पाणी समस्या दूर केले आहेत. दरम्यान या अगोदर अंतापूरकरांनी येथील रुग्णालयात रुग्णांच्या सोयीसाठी विविध यंत्रणा उपलब्ध करून दिले आहेत. भूमिपूजनाप्रसंगी माननीय शिवाजीराव देशमुख बळेगावकर, मोगलाजी सिरसेटवार, जनार्दन बिरादार, सुजायत देशमुख, डॉक्टर देवणीकर व सर्व डॉक्टर कर्मचारी उपस्थित होते.